पनीर दूध व औषधांमधील भेसळ रोखण्यासाठी कठोर पावले उचलणार तपासणी केंद्रांची संख्या वाढवणार अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ पनीर दूध आणि औषधांमध्ये होणारी भेसळ थांबवण्यासाठी शासन अत्यंत गंभीर असून यासाठी आधुनिक तपासणी केंद्रांची संख्या लवकरच वाढवण्यात येणार असल्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांनी स्पष्ट केले न्यूजचे संपादक विनोद गोळे यांनी घेतलेल्या विशेष मुलाखतीत त्यांनी ही माहिती दिली मुख्यमंत्री नरवळे झिरोळ साहेब हे आली इथं आलेले आहेत साहेब एकूण महाराष्ट्र गौरव यात्रेबद्दल आपलं काय म्हणतात आज या ठिकाणी जे काही गौरव यात्रेचा सांगता समारंभ हो। आणि आपण मला संपर्क मंत्री म्हणूनही उल्लेख केला तर त्याच्याहीपेक्षा मी आमदार साहेबांचा चांगला सहकारी सा दोस्त म्हणून मी मान्य केलं की बाबा मी येईल नसल तर मला खूप आज अडचण होती परंतु अडचण सांगून आपण महाराष्ट्रासाठी ज्यांनी अगदी प्राणाचं बलिदानसुद्धा दिलेलं आहे का एकशे सहा हुतात्म्य झाले महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र होण्याच्या दृष्टीने आणि त्यात यशवंतराव चव्हाण साहेब असतील त्यांच्याबरोबर ज्यांनी ज्यांनी काम केलं असेल त्यांची एक सुमरण म्हणून त्या ठिकाणी एक मृग आम्ही महाराष्ट्रमधून अजितदादांनी गोळसाहेबांचे पटेल साहेब साहेब यांनी सगळ्यांनी एक एक विचार केला की आपण पूर्ण महाराष्ट्रभरातून सहा डिव्हिजनमधून अशी काही मंगल कलश यात्रा काढून सगळ्या आध्यात्मिक धार्मिक किंवा सांस्कृतिक ऐतिहासिक ठिकाणं जे असतील किंवा नद्या नाले का ज्याच्यानं आज आपल्या महाराष्ट्राची शेती अतिशय शे चांगल्या पद्धतीनं फुललेली दिसते त्याच्यावरची असलेली धरणं अशाच जल आणि माती त्या ठिकाणची पवित्र माती आणून आणि आपण एकत्ररित्या ती मुंबईमध्ये त्याचं एक जी काही हुतात्मा चौक आहे तिथून त्याची एक शोभायात्रा काढून आणि जांभोरी मैदान वरळी इथं त्याची पूर्ण तीन दिवसाचा कार्यक्रम तो आयोजित केला आहे तीन दिवस वेगवेगळ्या प्रांतातले किंवा वेगवेगळ्या खाद्य खाद्यसंस्कृती किंवा इतिहास किंवा काहींना मार्गदर्शन पण काही बोलायचं असेल तर अशा पद्धतीचा तीन दिवसाचा कार्यक्रम मुंबईमध्ये आहे या मंगल कलश यात्रेतून आजीदादांचं ब्रँडिंग चालू आहे का मुख्यमंत्री पदासाठी नाही ब्रँडिंग म्हणून म्हणता येणार नाही पूर्व आम्ही जेव्हा आपण म्हणतो तर ब्रँडिंगचा काही विषय नाही कुठलीही गोष्ट शंभर टक्के ब्रँडिंगनी होते असं नाही तर त्यांच्यात ती तळमळ आहे ना त्यांचं जर आपण बघितलं शिक्षण पाणी ह्या गोष्टीवर खूप मोठ्या प्रमाणात भर जोर असतो तो काय आजच नाही तो आज त्यांना तीस पस्तीस वर्ष झाले असते तेव्हापासून त्यांच्या कामाची पद्धतच ती आहे आता आपल्याकडे आप अनावश्यक प्रशासन असं याच्या मागा भाषणामध्ये आपण अन्न औषध प्रशासनामध्ये आपण काय बदल करणार आहात वेगवेगळ्या पद्धतीने काय बदल अन्न औषध प्रशासनमध्ये खूप मोठे बदल करायचे चान्सेस आहेत पण पहिला बदल मी करायचा ठरवला आणि तो केलासुद्धा का एम पी एस एकतर त्या खात्याला माणसंच नाही आहे एकावन्न टक्के लोक कमी आहेत मग पहिली आपण सुरुवात केली का तीन वर्षापूर्वी चार वर्षापूर्वी एम पी एस सीनं काही एक्झाम घेतल्या होत्या एकशे चौऱ्याण्णव मुलं त्यांची तात्काळ निकाल लावून आणि त्यांच्या नियुक्त्या आता दिलेल्या आहेत परत काहींच्या एक्झाम झाल्या त्यांनासुद्धा लगेच त्यांचा निकाल लावून त्यांनाही नियुक्त्या देणार जोपर्यंत माणूस बळ नसेल किंवा आता ह्या दुधावरचं मी सांगितलं मिल्को टेस्ट मशीन एक आहे राज्यात तीन लॅब आहे आता एवढं मोठं राज्य आणि लॅब तीन म्हणून आपण लॅब काही पी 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 तत्वावर घेतो काही केंद्रानं मध्यंतरी सत्तावीस मोबाईल व्हॅन देऊ केलं आहे त्याचं टेंडर केलं होतं परंतु ते माणसं कोणी द्यायची केंद्राने द्यायची का राज्याने द्यायची ह्या वादात ते टेंडर रिजेक्ट झालं पुन्हा नव्यानं टेंडर करतोय त्याच्यावर ही आपली माणसं देऊन आणि त्या सत्तावीस मोबाईल व्हॅन वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरांमध्ये देऊन जागेवरच त्याची टेस्ट आणि जागेवर त्याचा रिझल्ट अशा पद्धतीनं आपलं प्लॅनिंग आहे आपण जे सांगितलं मागे पनीर बाबत मोठा मुद्दा विक्रम सिंह पाच त्यांनी सुद्धा विधानसभेचा उपस्थित केला होता याबाबत हरकती सुद्धा सरकारने मागवलेले पनीर जे पनी छोटं पनीर आहे की काय आपण त्याला बोगस पनीर त्याच्याबाबत आपले काय पावलं उचलली आपल्या पक्षात त्याचं मी पहिलं एक तर ते सेंट्रल गवर्नमेंटने मान्यता दिलेली आहे बऱ्याचशा गोष्टी ह्या केंद्रानं मान्य केलेल्या राज्याला थोडे अधिकार वेगळे आहेत आणि केंद्राचे वेगळे आहेत तर जसं आता इथं दूध कलेक्शन होत असेल समजा साठ हजार लिटर तर त्याच्यावर अधिकार राज्यातल्या एफ डी एचा नाही त्याला केंद्राचा अधिकार आहे एकूण पन्नास हजार लिटर असेल तर त्याला राज्याचा आहे आणि म्हणून ह्या असे काही जे बंधनं आहेत ते थोडेसे सोडून घेण्याच्या दृष्टीनं कारण आपल्या इथं नगर झालं किंवा पश्चिम महाराष्ट्रात काही ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातला अगदी सुरगाण्याला आमचं एक शेवटचं गुजरात बॉर्डरवरचं गाव आहे प्यायला पाणी नाही पण साधारण पाच ते सात लाख रुपये पंधरा दिवसाला ते लोक घेतात दुधाचे आणि म्हणून त्याच्यात बदल करण्यासाठी आपण केंद्राला लिहितोय की बाबा हे अधिकार तुम्ही आम्हाला द्यावेत अशी विनंती आपण करतोय त्या अधिकार आल्यानंतर आपण जसं आता तर मी एकाच रात्रीला अठ्ठ्याण्णव टँकर शॅम्पल घेतले होते पण शॅम्पल घेणं ही बाब निव्वळ प्रदर्शन आहे पण लॅबच नाहीत म्हणून टेस्टिंगला लॅब नाही हे सांगून आज डिपार्टमेंट मोकळं होते म्हणून आपण माणसं प्लस लॅब आणि नंतर त्याची सुरुवात करणार आहोत पण मग ह्या बेसळीवरचा मुद्दा जो माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे किंवा सर्वसामान्य शेतकरी आज मी शेतकरी आहे माझ्याकडे दुधाचा व्यवसाय होता आता एक पाच सात गाई आहेत तर दूध कसं न परवडणारी गोष्ट आहे म्हणून त्याच्यात काही नैसर्गिकसुद्धा काही बाबी आहेत बदलावं लागणार आहे का जसं एस एन एफ जे आहे त्या आता धार काढता नजरी घेतलं सॅम्पल तरी ये कमी येते त्याच्यावर विचार तज्ञांकडून आम्ही करतोय आपल्याकडे मागायची तर त्या पद्धतीचा त्याच्यावर मी सांगितलं ना कमी ट्रॅक सिस्टीम करणार आहे आता बऱ्याच ठिकाणी जे माणसं कमी म्हणून एखादा म्हणजे दोन दोन तालुके तीन तीन तालुके मिळून एक माणूस काय टेस्ट करणार आहे त्याला मशीनच नाही तर टेस्ट काय करेल म्हणून आपण ते ट्रॅक मशीन सुद्धा घेतलंय जेणेकरून बियाणांमध्ये बोगस पद्धती आली औषधांमध्ये सुद्धा बोगस आहे काही औषध आपल्याकडे येतात यावर नियंत्रण म्हणजे आपण कशा पद्धती करणार म्हणून त्याच्यात मी ते सांगतो का बोगस आहेत हे मी सांगतो आणि एखाद्या ठिकाणी करून का टेस्ट पण एखाद्याच ठिकाणी कारण त्याला ती जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे की जो लॅब पाहिजे